पहलगाम येथील मृत हिंदूंना श्रद्धांजली वाहून सकल हिंदू समाजाच्या वतीनं तीव्र निदर्शनं करत पाकिस्तानचा झेंडा पायाखाली तुडवून जाळण्यात आला.
जम्मू काश्मीरमधील पहलगाम इथं दहशतवादी अतिरेक्यांनी भ्याड हल्ला करून सत्तावीस हिंदूंना ठार मारलं. याचा निषेध व्यक्त करण्यासाठी सोलापूर सकल हिंदू समाजाच्या वतीनं चार हुतात्मा चौक इथं तीव्र निदर्शनं करण्यात आली. यावेळी पाकिस्तानचा झेंडा पायाखाली तुडवून जाळण्यात आला. एक है तो सेफ है, ते धर्म विचारून मारतात तर तुम्ही धर्म विचारून वस्तू खरेदी करा, यासह विविध विषयांचे बॅनर युवकांच्या हातात झळकले. अतिरेक्यांच्या भ्याड हल्ल्यात मृत पावलेल्या सत्तावीस हिंदूंना मेणबत्ती प्रज्वलित करून श्रद्धांजली वाहण्यात आली. यावेळी विविध घोषणांनी परिसर दणाणून सोडला.
मुर्दाबाद, पाकिस्तान मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद. निषेध असो, निषेध असो, निषेध असो, निषेध असो, निषेध असो, निषेध असो. अरे नीम का पत्ता कड़वा है, पाकिस्तान भड़वा है. नीम का पत्ता कड़वा है, पाकिस्तान भड़वा है.
यावेळी बोलताना सकल हिंदू समाजाचे समन्वयक सुधीर बहिरवाडे म्हणाले की भारत सरकारनं अतिरेक्यांच्या भ्याड हल्ल्याला जशास तसं उत्तर द्यावं. त्याचप्रमाणे पश्चिम बंगालमध्ये हजारो हिंदूंची हत्या होत आहे, तिथं कडक शासन करावं.
जे धर्मा विचारून जे अतिरेक्याने आपल्या हिंदू धर्मातल्या सत्तावीस जणांना त्यांनी गोळीबार करून मा मारलं, त्यांचा पहिला मी जाहीर निषेध करू. त्याचं कारण आहे वेगळं, एक लक्षात ठेवा, ते मोठं षडयंत्र आहे की बांगला पश्चिम बंगालमध्ये तिथं हिंदू पलायन व्हायला लागलाय. हे शब्द लक्षात ठेवा, तिथून हिंदू पलायन व्हायला लागलाय, तिथं कुठं तर राष्ट्रपती राजवट लागू होईल ही सर्वांना भीती निर्माण झाली होती. कारण की तसं चित्र पूर्ण भारतात निर्माण झालं होतं. महिला कुठंतरी दुसरा वर्ग द्यायचं, त्यासाठी पश्चिम बंगालचं हे इकडं नजर हटवण्यासाठी काश्मीरमध्ये हल्ला केलेला आहे. तिथं सत्तावीस जण जरी मेलेले असतील, पश्चिम बंगालमध्ये हजारो हिंदू मेलेले आहेत. एक लक्षात ठेवा, हजारो हिंदू मेलेले आहेत, हजारो हिंदूचं पलायन व्हायला लागलंय. ते सरकारला का जाग येत नाहीये?
यावेळी सोलापूर सकल हिंदू समाजाचे सुधीर बहिरवाडे, शिवराज गायकवाड, सतीश आनंदकर, प्रवीण सरवदे, विशाल पवार, ओंकार चव्हाण, शेखर फंड, सिद्धार्थ पाटील, महेश जेवरे, प्रसाद झेंडगे, सूरज भोसले, प्रभुलिंग पुजारी, लतेश हिरवे, शुभम कराळे, पैलवान रोहित यादव, केशव म्हेत्रे, प्रशांत गुत्तीकोंडा, विनायक कोरे, विनायक पाटील, अविनाश हजारे, सुनील विटकर यांच्यासह युवा कार्यकर्ते आणि क्षितिजा क्षीरसागर यांच्यासह अनेक महिला उपस्थित होत्या.
आम्ही हिंदू राष्ट्र बनवल्याशिवाय राहणार नाही. आमचं जीवाचं रान होऊ दे, आमचं बळी जाऊ दे, आम्ही हिंदू राष्ट्र झाल्याशिवाय आम्ही गप बसणार नाही. आणि जे अतिरेकी मारले, ज्या वृत्तीचे लोक धर्म सांगून मारले, कोण आहे धर्माचे, कुठला आहे हिंदू धर्म म्हणले त्याला गोळ्या घातले. आम्ही अतिथी देवो भव म्हणतो, त्यांनी अतिथी देवो भव मानत नाही. आम्ही याबद्दल त्या गोष्टीचा ज्या वृत्तीच्या लोकांवर पण आम्ही आर्थिक बहिष्कार घातलो, त्यांच्यावर पण व्यवहार करणार नाही. आणि सिंधू नदीचं पाणी आम्ही तिथं अडवलंय. येणाऱ्या काळात त्यांनी अन्न अन्न म्हणून मोताज होऊन तडफडून मरणार आहे.